नमस्कार मंडळी, आज आपण सह्याद्रीमध्ये करणार आहोत कॅम्पिंग. तर त्यासाठी पहिल्यांदा लागतो आपल्याला टेंट, आणि हा आपण आणलेला आहे टेंट. आणि हा पाठी मस्तपैकी माझ्या व्ह्यू आहे, तो तुम्ही एन्जॉय करा. तोपर्यंत मी टेंट पटकन लावून घेतो. सो आपला टेंट, ह्या आपल्या स्टिक आहेत. सो मंडळी, फायनली आपला टेंट लावून झाला आहे. आणि याबरोबर आपण हे तुम्हाला माहिती आहे का ह्याला काय म्हणतात? हे बघा किती पूर्ण त्या अंगाला बॉडीला चिपकलंय. किती आहेत बघा, पूर्ण बॉडीला चिपकलं. आणि आपला हा टेंट आणि सो हा ब्युटिफुल व्ह्यू. तर एन्जॉय करा व्हिडिओ. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप करू नका. व्हिडिओ खूप मस्त आणि मजेशीर असणार आहे. तुम्ही जर कॅम्पिंगला आलात आणि तुमच्याजवळ स्टोन असेल तर आपली जंगलातील लाकडं आगीसाठी पाहिजेतच. सो मंडळी, आपण जमा केली आहेत लाकडं रात्रीच्या जेवण बनवण्यासाठी. सो व्हिडिओ बघत राहा. चला पटकन. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी Swapnil Balde तुमच्या Swapnil Balde यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण करत आहोत camping lake side. So मंडळी, माझ्यासोबत आहे माझा मित्र आणि भाऊ काय करतोय तुम्हाला माहिती आहे? भावा काय करतोय?
फिशिंगची तयारी.
सो भाऊ करतोय fishing आणि आपण आता बघणार आहोत fishing. सो तुम्ही बघू शकता आता, हे बघा भाऊ आणि पूर्ण गरी वगैरे आणला नाही. भाऊ दाखव कसे आहेत ती. ही बघा गरी. आणि आपल्यासोबत आहे विकी भाऊ. आणि एकच छंद आहे त्याला की तो क्रिकेट नंतर fishing. सो त्याची आज fishing विथ आपली कॅम्पिंग. खूप इंटरेस्टिंग असा व्हिडिओ होणार आहे. बघूया आता मासे भेटतात की नाही. आपण आता इथेच बसलोय मस्तपैकी तुमच्याशी गप्पा मारतोय आणि आज भाऊ मासे पकडणार आणि माशाची मेजवानी आज आपल्याला करायला भेटणार. एन्जॉय. भेटला वाटतं, भेटला वाटतं. बघूया भाऊ नशीब आजमावतोय. बघा किती मस्त लोकेशन आहे हे. आपल्या इथे एक समोर झाड आहे, ते पण आहे पाण्यात आणि मस्त असा लेक आहे. आणि भावाला काय भेटलंय का? नाही भेटलंय.
सो नाही भेटलाय नाही भेटलं, भाऊ खूप मन देऊन काम करतोय. आणि बघा ना आपला टेंट कसा एका मस्त ठिकाणी लागलाय. हा आपला टेंट आहे, खूप सुंदर असा टेंट लावलेला आपण. आपण स्टे इथेच करणार आहोत. आणि तुम्हाला व्ह्यू दाखवतो, तो एवढा भारी व्ह्यू आहे ना, सो ऑसम असा व्ह्यू आहे, काय भारी वाटतंय. तुम्ही म्हणाल बघतच राहा, आपला व्ह्यू एन्जॉय करा तुम्ही फक्त. आपली कॅम्प साईट, कॅम्प आणि हा मस्तपैकी असा व्ह्यू. आणि तिथे आपला विकी भाऊ करतोय fishing. आज मस्तपैकी आपल्याला मासे खायला भेटणार आहेत. किती मस्तपैकी व्ह्यू आहे. आणि हा मी तुम्हाला ते दाखवतोय आणि खूप भारी वाटतंय. किती बघा मस्तपैकी असं वातावरण आहे, पूर्णतः जंगल आहे. फुल चॅलेंज असणार आहे. भावाला काहीतरी माशाचं भेटत आहेत, मासे आहेत, आपण शोधूया. तुम्हाला दाखवतो, मधीच नाही तुम्हाला हे अशी डोंगर रांग आहे, म्हणून असंच मस्तपैकी व्ह्यू लेक आहे. बघा ना किती कॅम्प साईट भारी वाटते. आज फुल दिवाळीचे दिवस आहेत आणि आमची मस्तपैकी कॅम्पिंग चालले. काय ऑसम व्ह्यू आहे. नाईटला आणखीच खतरनाक असेल. भावा भावा भेटला काय मासा?
नाही नाही भेटलं, तयारी चालू आहे.
सो भावाची तयारी आहे यार, मासा पकड तू यार, तू काही कर पण मासे पकड. आपल्याला आज मेजवानी करायलाच पाहिजे. यो साला झुकेगा नहीं साला, मासा मिलेगा ना
मिलेगा मिलेगा.
भाई, बोला मिलेगा तो मिलेगा. चला भाऊ fishing करतोय. चला आता आपण लाकडं शोधूया. एवढं चांगलं असं व्ह्यू आहे पण सुकी लाकडं अजिबात नाही. हे बघा लाकूड तोड्या, खास मित्र माझा विकी भावा, आपलीच हवा. सो तिकडे एका बाजूला fishing चालू आहे. तर आता आपण जेवणाची किंवा चहा पिण्याची तरी सोय करूया. चला आता आपण चूल पेटूया. आपण चुलीचं सामान वगैरे आणलं इथे, आपण चूल मांडले, इथे लाकडं आहेत आणि आपलं साहित्यसुद्धा मी आणले. तिथे मग आपण टोप आहेत, बाकी अदर साहित्य आहे सर्व गोष्टीचं, ते मी तुम्हाला व्हिडिओ शेवटला दाखवेनच काय कोणतं कोणतं साहित्य लागलं. आणि चला आता आपण चहा पिऊया जरा, मस्तपैकी रिलॅक्स होऊया, बसूनपैकी मस्तपैकी आरामात तुमच्याशी गप्पा मारूया. आणि खूप असा मस्तपैकी व्ह्यू आहे आणि खूप शांत वाटतंय आणि खूप भारी वाटतंय.
चाय बनवते भाई, <laughs> दम निघाला. ओके विक्की भाई फुल कॅम्पिंगची मजा घेतोय. चुलीमध्ये आपण बटाटा टाकला होता आणि आपण आता बटाटा भाजून काढलेला आहे. त्याला तुम्हाला दाखवतो, एक नवीन ट्रिक आहे कॅम्पिंगला, तुम्ही ट्राय करा. कट कर ना, कट कर कट कर, तुकडे कर. ओके, हा चाट मसाला आहे, टाक त्याच्यात. ओ भाई साहब टॅश भाई, अच्छा बस चाट मसाला. चला आता खाऊन घेऊया आपण. टेस्ट बघ, हे खाऊन बघ, खाऊन बघ, खाऊन बघ. जो मसाला जरा तो घे. खाऊन ते मसाला लागलास ना, खाऊन बघ कसा लागतोय सांग.
एक नंबर लागतोय.
रिअली चाट मसाला टाक आणखी, टेस्ट बघ.
हा मग
कारण हे आम्ही नेहमी करतो, तुझ्यासाठी नवीन आहे.
लहानपणी खूप खाल्ले मैदानात बसून खायला, आता पहिल्यांदा खूप दिवस.
असे बटाटे
हा एक नंबर आहे.
खरंच. चला आता आपण ट्राय करूया. आपण आता बटाटा भाजला आहे आणि त्याची टेस्ट करूया कशी लागते ती. चाट मसाला आणि बटाटा भाजलेला ना पूर्णतः खूप टेस्ट भारी लागते. एखादा आपण कंदमूळ म्हणतात ना, कोणतं माहिती आहे तुला? जाऊ दे, आपल्याला काय खायचं काम करायचं, <laughs> नाव काय आठवत नाही आहे. मी भरपूर वेळा ट्राय ट्राय केलं आहे. आमच्याकडे गावाला भोरक्यान वगैरे म्हणतात, त्याच्या प्रकारे आणखी काही गेल्या टायमाला पण आम्ही ट्राय केलं होतं कॅम्पिंगला, तुम्ही व्हिडिओ बघितला असाल, मला तर नाव आठवत नाही आहे.
कमेंटमध्ये सजेस्ट करा तुम्ही.
कारण हा बटाटा भाजून खायला ना खूप मजा लागते आणि त्यासाठी तुम्हाला असंच बाहेर येऊन खायला लागतं. असं कॅम्प पाहिजे आपला स्वतःचा.
अरे मासा मी खातो, तुम्ही व्हिडिओ बघत राहा. हे टाकून द्यायचं, हे नाही खायचं तर हे खाल. सो तयारी चालू झाली आपल्या एका नवीन स्पेशल डिशची. तर तुम्हाला माहिती आहे कॅम्पिंग स्पेशल अशी डिश आहे आणि तुम्हाला माहिती आहे ही जाळी कशासाठी आहे. कसं वाटतंय पब्लिक, खायला तयार का? आपण व्हिडिओ जर आपले कॅम्पिंगचे बघितला तर तुम्हाला माहिती पडेल या जाळीचा उपयोग कसा कशासाठी होतो.
मोठे मोठे केले.
So yummy yummy chicken fry. भावा विकी बघा, आम्हाला अशी कसरत करायला लागते कॅम्पिंगसाठी. विकी भाऊ बनवतायत स्पेशल. असं टाकू नकोस. वा, आज तर मजा येणार. भरपूर दिवसांनी परत आपण येऊन करतोय चिकन फ्राय. विकी भाऊ कांदा पण मस्त कापतायत आणि आम्ही दोघंच आहोत जो हा अनुभव घेतोय. खूप भारी वाटतंय. एफर्ट बघा किती विकी भाऊचे आहेत, खूप मनापासून ते काम करतायत. आपण हे चिकन फ्राय करण्याआधी मॅरिग्रेशन केलं होतं, त्यामध्ये तिखट, मीठ, दही आणि मसाला टाकून मिक्स केला होता आपण आणि ते घरातून करून आणलं आणि हे इथे आपण फ्राय करतोय. हे बघा चिकन कशा प्रकारे शिजलं आहे ते आणि आपण हे दही आहे इथे विथ आपला लिंबू आणि त्याची टेस्ट अप्रतिम. आणि हे तुम्ही ट्राय करा, घरामध्ये केलं तरी चालेल, पण घरामध्ये एवढी टेस्ट भारी येत नाही. आणि तुम्ही निसर्गात आला तर कुठे पण करू नका, काही ठराविक ठिकाणीच करा, जिथे जे चालतं अशा ठिकाणीच करा. तो सो मी आता खातो, भूक लागले, बाकीचं तुम्हाला नंतर दाखवतो. सो बाकी हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, या या खायला या. मंडळी, तुम्हाला एक गोष्ट सांगावीशी वाटते की आपण एखादी गोष्ट एक्सप्लोअर करतो, बघतो आणि जे तुम्ही एन्जॉय करता ह्याच्यामागे खूप एफर्ट लागतात. ॲक्च्युअली लाईफ आहे ना खूप आपली क्रिटिकल आहे आणि एवढी क्रिटिकल लाईफ असूनसुद्धा आपण सगळे एकात बिझी झालो आहे. सर्व कोणी आता माझे मित्र पण मला भेटत नाही, पण आज एका मित्राला फक्त बोललो की तू येणार का, तो तयार झाला.
चला बोललो तू एकटाच तरी आहे, आपल्याला सोलो कॅम्पिंग करायचा प्र पर्याय होता, पण तो तयार झाला. आपण बोललो सोलो करून फायदा नाही, आपण त्या मित्राला सोबत घेतलं. म्हणजे कसं मित्रांनो, प्रत्येक वेळी सर्व तुमच्या सोबत असतील असे नाही, पण आपली पण तयारी एवढी पाहिजे की कोणामुळे आपलं काम अडता कामा नये. आपण त्यासाठी खूप प्रयत्न केला पाहिजे आणि ते तसं जर केलं तरच आपण पुढे जाऊ शकतो. मी माझे शंभर टक्के द्यायचे प्रयत्न करतो आहे आणि ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो आहे. जर तुमच्यापर्यंत काही गोष्टी पोचत नाही आहेत ही वेगळी गोष्ट आहे, पण जेवढं शक्य होतं आहे तेवढं माझा एफर्ट मी काम सांभाळून त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोचवतो आहे आणि तुम्ही पण त्याला बऱ्यापैकी पसंती देताय. तुम तुम्हाला त्या गोष्टी आवडतात, तुम्ही पण त्या गोष्टी एन्जॉय करताय आणि तुमच्यातली काही लोकं माझ्यासोबतसुद्धा येतात. प्रत्येक वेळी मला ब्लॉगिंग करायला पण जमत नाही, पण तरी पण मी ते गोष्टी करतोय, तुम्हाला दाखवतोय. ते खूप मला समाधान वाटतं की काही गोष्ट. पण मित्रांनो धन्यवाद, तुमचे असेच आभार आणि असेच माझ्यावर तुम्ही प्रेम सारखं करत राहा. मी पण तुम्हाला नवीन नवीन गोष्टी दाखवायचा प्रयत्न करीन. आज मी माझा मी आणि माझा मित्र आहे फक्त, पण ही गोष्ट मला खूप दिवसापासून बोलायचं आहे, तुमच्याशी शेअर करायचं आहे. खूप साऱ्या गोष्टी बोलायच्या आहेत, पण कधी कधी आहे ना त्या गोष्टी सुचत नाही की तुम्हाला काय सांगावं, काय दाखवावं. पण माझा एफर्ट आहे की तुम तुम्हाला चांगल्यात चांगल्या गोष्टी द्याव्या, त्यासाठी मी खूप प्रयत्न करतो आहे. आणि अशाच तुम्हाला ह्याच्या पुढे पण चांगल्या गोष्टी बघायला मिळतील, त्यासाठी तुम्ही Swapnil Balde चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्ही व्हिडिओ स्किप करता त्याच्यामुळे काही गोष्टी मिस होतात. मेन ॲक्च्युली आपल्याला ना पूर्ण दिवसाचं रुटीन ते पाच मिनिटात दाखवायचं असतो आणि ते शक्य करायला लागतं प्रत्येक गोष्ट. आणि प्रत्येक गोष्ट चांगल्या मजेशीर आणि मस्तपैकी असते, ती कसं दाखवायचं हे याच्यामागे खूप एफर्ट आहे आणि त्याच्यासाठी थोडंसं आपण इकडच्या गोष्टी जरा थोडी इकडं तिकडं होतात. पण ठीक आहे मित्रांनो, माझा प्रयत्न आहे की तुम्हाला चांगल्या गोष्टी दाखवायच्या आणि मी ते दाखवीत राहीन. तर त्यासाठी धन्यवाद आणि माझ्यावर असेच प्रेम तुम्ही कायम करत राहा आणि मी चांगल्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहीन, तुम्हाला कधी निराश नाही करणार. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ असेच बघत राहा. धन्यवाद. आणि बाकीच्या गोष्टी मी तुम्हाला उद्या पण दाखवतो, आज पण दाखवतो. खूप अजून रात्र बाकी आहे, आत्ताचे वाजलेत नऊ वाजायला आलेत. सो चला परत थोडा पाच मिनटं आराम करूया, नंतर भेटूया. Bye.
One, two, three, four.
Hi, hello hello. Sahyadri trek करून आपल्याला जोडीदार भेटणं हे खूप भाग्य आहे आणि हे आपल्याला भेटले आलेत आपले जोडीदार. हाय, येऊ नकोस हा.
विकी, काय करतोय? Camp site cleaning.
वाह, क्या दोस्त है मेरे.
Wow Vicky, wonderful यार, nice work. Camp site cleaning करतोय विकी.